आपण कितीही कामं केली ना मंडळी, तरी एक दिवस आपल्याला कंटाळवाणा असतो, ज्या दिवशी आपल्याला काहीच काम करायची इच्छा नसते. मग अशा वेळेस काहीतरी शॉर्टकट बनवायचा आपण प्रयत्न करत असतो. किंवा कधी कधी काय होतं, भाजी नावडती असते किंवा भाजी घरात नसते, मग अशा वेळेस तोंडी लावायला काहीतरी चटपटीत हवं असतं. मग करायचं काय, तर तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण आज आपण आपल्या घरच्याच साहित्यात तोंडाला अप्रतिम चव आणणारा तसेच झटपट होणारा पदार्थ बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे पटकन सुरू करूया.
तर मंडळी, आजच्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे टोमॅटो. सहा टोमॅटो मी अर्धा तास साध्या पाण्यात भिजत ठेवलेले होते आणि त्यानंतर असे चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता ही टीप तुम्हाला नेहमीच्या जेवणासाठी सुद्धा वापरायची आहे. कुठलीही भाजी, फळभाजी, टोमॅटो कापण्यापूर्वी साध्या किंवा मिठाच्या पाण्यात अर्धा तास भिजत ठेवायचे आणि मग चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता काय करायचं, टोमॅटोचे दोन भाग करायचे. तर अशाच प्रकारे आपण जेवढे टोमॅटो घेतले तेवढ्या सगळ्या टोमॅटोचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता कापलेला टोमॅटो कढईमध्ये अशा प्रकारे अरेंज करायचा. सालाकडची बाजू आहे ती वरती ठेवायची. आता गॅसवर कढई ठेवूया. यामध्ये एक ग्लास पाणी घालून चवीपुरतं मीठ घालायचं. गॅस लो टू मीडियम ठेवायचा. यावर झाकण ठेवून पाच मिनिट मस्त टोमॅटो मऊसूत शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं. टोमॅटोची खालची बाजू व्यवस्थित शिजलेली आहे. आता वरची बाजू चांगली शिजावी म्हणून टोमॅटो असा उलटून घ्यायचा आणि पुन्हा याला चांगलं एक पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आता जर इथे थोडंसं पाणी कमी वाटलं किंवा पाणी आटलं असेल तर तुम्ही पुन्हा पाणी ॲड करू शकता, पण पाणी मात्र पूर्ण सुकवून घ्यायचं नाही. यावर झाकण लावून पुन्हा एक पाच मिनिट छान टोमॅटो मऊसूत शिजवून घेऊया. पाच मिनिटानंतर पुन्हा झाकण काढून घेतलेलं आहे आणि टोमॅटो छान अगदी मऊसूत शिजलेले आहेत बघा. आणि हे जे स्टॉक सुटलेलं आहे ना, आजूबाजूला जे पाणी आहे त्या पाण्याला अप्रतिम चव आहे, त्यामुळे आपल्या ह्या रेसिपीला खूप छान चव येणार आहे. टोमॅटो मस्त मऊसूत शिजलेले आहेत. आता काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा जो स्टॉक आहे, पाणी जे सुटलेलं आहे ना, हे काढून फेकायचं नाही, याचीच खरी चव आपल्या या रेसिपीमध्ये येणार आहे. तर टोमॅटो हलकेसे थंड झाले की वरचं साल जे आहे ते काढून घेऊया. सगळ्या टोमॅटोचं साल काढून घ्यायचं आहे. तर सगळ्या टोमॅटोची साल काढून झालेली आहे आणि टोमॅटो थोडेसे थंडसुद्धा झालेले आहेत. आता काय करायचं, हे टोमॅटो एका बाउलमध्ये काढून घ्यायचे किंवा पुढची सगळी प्रोसेस सेम कढईमध्ये केली तरी चालेल. आपला पावभाजीचा जो मॅशर असतो ना, त्याने हे टोमॅटो चांगले बारीक करून घेऊया. तर असा छान असा पल्प तयार झाला पाहिजे.
टोमॅटोचे जे सुटलेलं पाणी होतं आणि आपण क्रश करून घेतल्यानंतर हा तयार झालेला पल्प चवीला अप्रतिम लागतो. त्यामुळे आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया आणि चुरचुरीत तडका द्यायचा आहे, म्हणून दोन चमचे तेल तडका वाटीमध्ये चांगलं गरम झालं की गॅस बंद करायचा. आता यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, आपल्या घरच्याच साठवणीचा मसाला म्हणून मी ते लाल मालवणी मसाला अर्धा चमचा घालून घेते, पाव चमचा मॅगी मसाला म्हणजे चांगली चटपटीत चव येईल. तडका तयार झालेला आहे. आता हा चुरचुरीत तडका यावर ओतून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटोचा आंबट गोडपणा, कच्चा कांदा आणि आपले घरचेच मसाले, चवीला अप्रतिम अशी चटपटीत टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी दिसायला जितकी अप्रतिम दिसते ना, तोंडाला जबरदस्त चव आणणारी आहे. त्यामुळे रेसिपी नक्की करून बघा. आता सर्वात शेवटी आपली आवडती कोथिंबीर घालायची आणि मग काय, भाकरी घ्या, चपाती घ्या, भात घ्या, कशाबरोबर सुद्धा ही टोमॅटोची चटणी एन्जॉय करू शकता. तर चटपटी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झालेली आहे कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर मग आपल्याच घरात असलेल्या साहित्यात बनलेली आजची रेसिपी कशी वाटलेली आहे मला पटकन कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे खूप साऱ्या लोकांना या रेसिपीचा उपयोग होईल. आपण भेटूया अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.